तर मैत्रिणींनो, आज गुरुवार होता आणि मी आलेले भाजी आणायला आणि आमची बाजारपेठ बघू शकता. माझा ब्लाऊज मी पूर्ण स्टिच करून ठेवलेला आहे आणि त्याला फक्त गोट मारायचं काम राहिलेलं होतं. आणि गोट मारण्याचं काम मी करत नाही, तर हे करतात, हेमिंगचं काम करत आहेत ते. म्हणजे गोट नाही मारणार, हेमिंगचं करणार आहेत. हेमिंगची ब्लाऊजं पण खूप छान बसतात आणि हेमिंगमुळे गेटअपसुद्धा खूप छान येतो ब्लाऊजला. थोडासा वेळ लागतो करायला, पण खूप छान बसतात. मग तेच काम ते करत आहेत. नशीब म्हणायचं, म्हणजे माझ्या ब्लाऊजला हेमिंग करत आहेत, कारण की माझं ब्लाऊज तर मी शिवते, पण त्याला गोट वगैरे अजिबात ते म्हणजे मारतात, पण कसं होतं त्याला खूप वेळ लागतो, कारण की ते कामावरून जाऊन येणार, परत दुकानातली कामं आणि त्यानंतर मग माझं काम असतं. कसं असतं, आपल्या कामाचे काय पैसे मिळत नाही, त्यामुळे आपलं काम काय करत नाहीत कोण लवकर. कस्टमरचं काम केलं तर पैसे मिळतात, त्यामुळं घरचं काम हे कोण करत नाही, तसंच राहतं. मग सारखं पाठ लागून लागून मग ते कुठं तर काम होतं. ही ब्लाऊज पीस आणून मला वाटते 2 ते 3 महिने झालेले असतील. मी तुमच्यासोबत शेअर केलेलं बघा, कोल्हापुरातून मी पीस आणलेली होती, पण त्याचा आज मुहूर्त लागलेला आहे म्हणायचं. आणि भाजी खूप स्वस्त होती आज, खूप चांगली भाजी मिळाली. हे बघू शकता तुम्ही, मी सगळी भाजी काढत आहे. कोथिंबीरचं पाठीमागचं देठ काढून टाकलेलं आहे आणि कोथिंबीर निवडून ठेवणार आहे. वांगी 40 रुपयाला किलो मिळालेले आहेत. कांद्याची पात 10 रुपये, दोडका 10ला अर्धा मिळाला, कारण खूप वेळ झालेला त्यामुळे त्या ताईंनी 10ला अर्धा दिला. तसेच टोमॅटो 20ला किलो मिळाले. वरणा एक ठिकाणी 10ला पावशेर मिळाला, एक ठिकाणी 10ला अर्धा मिळाला, कारण
देडका 10 रुपये पावशेर. आणि वरण्याच्या शेंगा छान होत्या, 10ला अर्धा किलो एका ठिकाणी मिळाल्या आणि एका ठिकाणी 10ला पावशेर. 3 पावशेर आणलेले आहेत. आणि भाज्या ही यांच्या मामाच्या शेतातले, त्यांच्या मामीने दिले. परत टोमॅटो 20ला किलो, कांद्याची पात 10 रुपये, वांगी 40 रुपये किलो, कोथिंबीर 5 रुपये. मी पाठीमागचा भाग काढून टाकलाय.
आणि दोडका 10ला अर्धा. अशी आहे आजची भाजी. चला आता ठेवूया फ्रीजमध्ये. त्यानंतर म्हटलं शेपूची भाजी निवडून ठेवूया, कारण निवडून ठेवली की सकाळी करायला आपल्याला बरं पडतं. 3 पेंड्या होती, यांची मामी आलेली विकायला, तर त्यांनी दिलेल्या आहे. 15ला 2 पेंड्या म्हणजे दिलेल्या होत्या त्यांनी, तर 10 रुपये दिला. आम्ही पैसे घेईना झालेल्या त्या, तरी पण 10 रुपये दिले. शेवटी त्यांचे पण कष्ट असतात आणि शेतकऱ्यांना खूप कष्ट असतात. ती भाजी काढायची, धुवायची, बांधायची, पेंड्या बांधून परत ते ओझं सगळं बाजारात घेऊन यायचं, विकायचं, म्हणजे खूप हे असतंच, कष्ट असतंच. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सगळा पसारा काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता काढून ठेवणार आणि दुपारी 3 नंतर मग हे आल्यानंतर मग सगळं आवरणार आहे. आणि मोठं अंथरूण वगैरे पण मी धुतलेलं आहे.
हाय, शुभ सकाळ सर्व ताईंना. आणि दुकानात इथं स्टँड वगैरे काय नसल्यामुळं मी एक बारडी आहे दुकानात छोटीशी, तर त्या बारडीला टेकून मोबाईल लावते आणि बोलते. त्यामुळे थोडासा मोबाईल खाली होतो. खाली मी माझे पर्स ठेवलेले आहे आणि त्याच्यावर मोबाईल ठेवलेला आहे, कारण पूर्ण जसा खाली मोबाईल तो मग ठेवला जातो. आणि दसऱ्याच्या स्वच्छतेचं काम माझं कालपासून सुरुवात झालेली आहे. स्वच्छता चालू आहे. म्हणजे आता पहिला मोठे जे आपलं अंथरूण पांघरूण असतं ते धुवायचं काम चालू आहे. काल 3 रग, बेडशीट व परत तक्क्यांचे जे लोडचे कवर असतील, तक्क्यांचे कवर असतील ते सगळे धुवून टाकलेले आहेत. टॉवेल वगैरे पण काल सगळे धुवून टाकलेले आहेत. आणि आज आता 2 धुपटी धुवून टाकून आलेले आहे मी. जेवण वगैरे बनवलं, परत श्री गेला शाळेत, सगळं घरातलं आवरलं आणि 10-10:30 वाजता मी दुकानात आलेले आहे. कारण त्याच्यासोबत आले की बोलत बोलत बरं पडतं बघा. एकट्यालाच यायला म्हणजे वाट वसरत नाही. कोणतरी संकट असलं की कसं त्याच्यासोबत बोलत बोलत रस्ता पूर्ण कधी म्हणजे निघून जातो हे कळत नाही. आणि एकटे यायचं झालं तर लवकर वाट वसरत नाही. म्हणून मी काय करते तर एखादं काम राहील तर राहून दे म्हणते. अजून माझी थोडीशी भांडी आहेत ती ठेवलेली आहेत. आता बघूया, आज यांना म्हटले की मी दुपारी तुम्ही आल्यानंतर झाडायला काढूया असं ठरवलेलं आहे. आता कसं होतं काय होतं बघूया. आज वार आहे शुक्रवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजे अजून 2-3 दिवस आहेत आपल्याजवळ. तर त्यावेळेस झाडून काढायला लागणार. मेन स्वयंपाकघर स्वच्छ करणं हे महत्त्वाचं आहे, कारण स्वयंपाकघरात पसारा एवढा असतो त्यालाच खूप वेळ लागतो. देवघर आणि बाहेरचा हॉल काय वाटत नाही, त्यात काय पसारा एवढा नसतो. पण स्वयंपाकघरात बारीक सारीक सगळा पसारा बाहेर काढायचा, परत सगळं झाडायचं, कपाटं पुसायची, स्टीलचं रॅक आहे ते धुवून काढायचं, भांडी सगळी धुवून काढायची, त्यामुळे त्याला वेळ लागतो. गॅस कट्ट्याच्या खालचं वगैरे सगळं आता परवा मी गणपतीच्या वेळी सगळं स्वच्छ केलेलं आहे, त्यामुळे एवढं काय म्हणजे घाण नाही झालेलं सगळं, तरीसुद्धा स्वच्छ हे करावंच लागणार आहे आपल्याला. मग आता दुपारी यांना म्हटलंय मी, बघूया. आता मी येताना सगळे मोठे जे डबे होते त्यातलं सगळं साहित्य काढून डबे रिकामे करून आलेले आहे. आता दुपारी येणे आल्यानंतर श्रीला शाळेतनं आणायचं आणि मग काहीतरी पहिला स्वयंपाक बनवणार. आता बघूया मिसळ बनवणार किंवा डाळ भाताची खिचडी बनवायची, थोडीशी पातळ आमटी बनवायची आणि स्वयंपाक करून आधी बाजूला ठेवणार बाहेरच्या हॉलमध्ये आणि त्यानंतर मग झाडायला चालू करायचं. आज झाडून काढणार, उद्या ते सेकंड शिफ्टला जाणार आहेत, कारण की उद्या मग कॅनोला जाणार आहे आम्ही अंथरूण वगैरे धुवायला.
तिथं जाऊन अंथरूण वगैरे ते मोठमोठं आहे ते घरात धुवून नाही चालत, कारण तुम्हाला माहितीच आहे आपल्या इथं वाळत घालायला पण जागा नाही आहे. मग मी काय करणार, ते कॅनोला धुणार, तिथंच वाळवणार आणि घेऊन येणार. थोडं जरी वाळवलं तर घरात आणून मग परत पसरलं तर चालतं, पण थोडं तर वाळवायला पाहिजे. मग आता असं करायचं. आणि मोठा रग असतो त्याचं कसं होतं, नाही वाळलं तर खूप असं म्हणजे त्याचा घाण वास येतो खूप. आता गेल्या वेळी तर मी काय केलेलं तर शॅम्पूत घालून मग धुतलेला तो वास येऊ नये म्हणून, तरीसुद्धा गणपतीच्या वेळी पाऊस होता त्यामुळे ते वास यायच लागला, त्याचा पर्याय नाही. नंतर काय केलं, त्याच्यावर जरा सेंट मारला मी ह्याच्यावर, रगावर. असं होतं. मग बाहेर वाऱ्याला जर वाळलं व्यवस्थित तर मग वास येत नाही घरात, नाही तर घरातनं सगळ्या घाण वास त्याचा पसरतो. त्यामुळं आणि स्त्रीला आमच्या म्हटलं ते बाबा पांघरायला घेऊ नको, आपल्या इथं धुवायला जागा नाही आहे, वाळत घालायला जागा नाही आहे, तर तेच घेणार खरं, तेच पाहिजे त्याला. घेऊ नको म्हटलं तरी तेच, मी लपवून ठेवलं तरी तिथनं हुडकून काढणार आणि घेणार. असं पोरांचं काय म्हणजे पोरांना काय सांगून चालत नाही, ते त्यांच्या मनाला जसं वाटतं तसंच ते करत असतात. तर अशा पद्धतीने माझे दसऱ्याची स्वच्छता चालू आहे आणि होईल 2-3 दिवसात. आता फक्त पडदे राहिलेले आहेत, एक बेडशीट आहे आणि रग बघणार नाही तर पडदे सुद्धा उद्याला काय करणार, कॅनोला घेऊन जाणार, सगळं एकटाक धुवून आणणार, तिथं वाळत घालाय पण जागा वाळवून वगैरे लगेच येतं, त्यामुळं धुवूनच आणणार उद्याला. आणि आज म्हणायला आले मी आज भांडे वगैरे काढायची, आता कसं होते बघूया, नाहीतर आज सगळा पसारा काढून स्वच्छ झाडून वगैरे तसं कपाटाचे फरशा वगैरे पुसून घेणार आणि भांडी मग थोडी थोडी घासणार 2-3 दिवस, असं करणार आहे. बघूया आता संध्याकाळी त्यांनी आल्यावर नियोजन काय ठरतं त्याच्यावर अवलंबून असणार आहे. तर तुमची झाली का साफसफाई? सगळ्या ताईंची झालेली असणार आहे. आणि बायकांचा मेन प्रॉब्लेम असतो तो म्हणजे अडचण येणं, ती अडचण येऊन गेल्यानंतर स्वच्छ करणं हेच महत्त्वाचं असतं. तर माझं पण मी अडचण येणार होती त्यामुळेच थांबलेले होते, पण अडचण येऊन गेली. त्या अडचण येऊन गेल्यावर मग मी 5व्या दिवशीपासून चालू केलेलं आहे आता काढायला. सगळ्यात म्हणजे रिकामं झालं आपल्याला आता दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला, घरच्या घरी हवन करायला बरं झालं 9 दिवस. कारण तसं काय तर अडचण आली तर मग आपल्याला सगळा मूडच जातो बघा, आणि पाठ वगैरे करणं सुद्धा राहून जातं. आणि ह्या 9 दिवसाचं महत्त्व हे वेगळं असतं, त्यामुळं या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी पाठ करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी रोजचे 3 अध्याय तरी वाचा, 3 अध्याय 2 अध्याय तरी वाचा. एखादा पाठ कसना ह्या 9 दिवसात होऊन दे. पण जर तुमचे ह्या 9 दिवसात 9 पाठ, 7 पाठ किंवा 14 पाठ झाले तर नवचंडी केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. त्यामुळे शक्यतो 14 पाठ करा तुम्ही.
शक्य असल्यास. आता ज्या वर्किंग वुमन ते नाही त्यांना नाही जमणार, पण ज्यांना शक्य आहे, जे घरात आहे त्यांनी तर करावं. कुंकुमार्चन रोजच्या रोज करायचं आपल्याला, 9 दिवस रोज कुंकुमार्चन करायचं. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे बघा, ते एकदा कसना रोज म्हणा 9 दिवस, खूप छान म्हणजे त्याचा रिझल्ट आहे. त्यामुळे ते सुद्धा म्हणा. जेवढी सेवा आपण करायला जमेल तेवढी करा. कारण की हे बघा कसं असतं, सेवा केल्यानं खूप मोठी लॉटरी लागेल किंवा खूप मोठा धनलाभ होईल असं मी म्हणणार नाही, पण आपल्या घरात आहे त्यात म्हणजे समाधान, सुख, शांती, परत दवाखाना नाही, पोरं चिडचिड करत नाहीत, सगळी व्यवस्थित राहतात. त्यामुळं आणि अकाली आपल्याला कोणतं पण म्हणा, ॲक्सिडेंट म्हणा, हे म्हणा, असलं काही म्हणजे आपल्या आयुष्यात येत नाही, लक्षात ठेवा. कारण आपल्या पाठीशी जर आपण केलेल्या सेवेचं पुण्य असेल तर मग ते कसं होतं, सगळं ढकललं जातं पुढं. एवढंच पाहिजे असतं. खूप सारा पैसा असला तरी पण ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांना समाधान नाही आहे बघा, त्यांना झोप लागत नाही, त्यांना खायला पण पुढं असतं सगळं, पण ते खायला होत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं पैसा नसलेला बरा. पैसा नसून दे पण सुख समाधान थोडा येऊन दे, त्याला स्थिर राहून दे तो पैसा. परत घरात सुख समाधान, सगळी माणसं शांत समाधानी राहून देत, भांडणं नको, आजार पण नको, एवढंच पाहिजे. तेवढ्यासाठीच आपण छोट्या मोठ्या सेवा या करायच्या आहेत. किती वेळ लागतो सेवेला? दुर्गा सप्तशती पाठ करायचा असेल तर तुम्हाला 1.5 1.75 तास लागतात. नवीन असतील तर थोडा जास्त वेळ लागेल. पण कुंकुमार्चनला किती वेळ लागतो, परत सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणायला किती वेळ लागतं, काय नाही जमलं तर दुर्गा सप्तशतीचे 3 पाठ, 2 पाठ, 3 अध्याय, 2 अध्याय वाचायला किती वेळ लागतात? जास्त वेळ काय लागत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या मनात जर असेल तर सगळं होतं. आणि हे 9 दिवस जर लवकर उठून जर तुम्ही केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी तर नक्की करा. चला, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आहे. कसा वाटला, काय वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. खूप दिवसांनी मी काल बाजारात गेलेले, काल गुरुवार होता, बाजारात गेलेले, खरं खूप छान भाजी मिळाली. म्हणजे पावसामुळे काय काय कुणास ठाऊक, पण भाजी छान स्वस्त होती. फक्त वांगीच तेवढी महाग होती. वांगी 20 रुपये पावशेर, 80 रुपये किलो होती. तरीसुद्धा मी थोड्या वेळाने गेल्यामुळे मला 40 रुपये किलोने वांगी मिळालेली आहेत आणि चांगली होती वांगी. खरं मी आणलेली पण वांगी छान आहेत. मी रात्री भाजी केलेली होती. आणि मी आता इथं वरणा आणि जो आपला श्रावण घेवडा आहे तो निवडायला आणलेला आहे. कारण म्हटलं जर दुकानात काम नसेल तर आपण ते निवडूया. कारण घरात कसं होतं, निवडा निवडीचं होतच नाही. गेले की ते भांडी घासणे, स्वयंपाक करणे, कपडे घडी घालणे याच्यातच सगळा वेळ जातो, त्यामुळे ते होत नाही घरात. म्हणून मी इथं आणलेलं आता आहे ते काम करणार आणि मग ते सगळं निवडून व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे आपल्याला करायला लगेच पटणं बरं पडतं. आणि शेपूची भाजीची मी आज शेपूची भाजी काल आणलेली होती बाजारात, ती भाजी बनवलेली आहे आज. आणि शेपूची भाजी कोथिंबीर रात्रीच निवडून ठेवली. कोथिंबीर 5 रुपये पेंडी मिळाली, खूप छान आहे ती पण, रात्रीच मी निवडून ठेवलेली आहे. आणि शेपूची भाजी यांची मामी आलेली विकायला, तर मग त्यांनी दिली.
पैसे दिले आम्ही थोडं त्यांना, कारण की कसं त्यांचं पण शेवटी कष्ट हे असतातच, लक्षात ठेवा. त्यामुळे नको म्हणत होत्या त्या, तरी पण पैसे दिले. 3 पेंड्या दिलेल्या त्यांनी, ती सगळी निवडून आज भाजी बनवली. श्रीला डब्याला पण तीच भाजी दिलेली आहे. अजून कांद्याची पात पण 10 रुपयाला मिळालेली छान आहे, पण निवडायची आहे ती काय आता घरात गेल्यावर निवडणार, ती काही इथं आणलेली नाही. चला, व्हिडिओ कसा आवडतो काय आवडतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.